नमस्कार. तुम्ही रिक्षा टॅक्सी परवाना काढू शकता का? परवाना चालू आहे. आता मग त्याच्यासाठी काय काय लागतं? तुमच्याकडं ड्रायव्हिंग लायसन लागतं, तुम्हाला बिल्ला काढावा लागतो, म्हणजे प्रवासी वाहतूक करण्यासाठी बिल्ला मिळावा लागतो की म्हणजे हा चांगला ड्रायव्हर आहे, त्याला इथली भौगोलिक परिस्थिती माहिती आहे, त्याला इथल्या भाषेचं ज्ञान आहे आणि हा प्रवासी वाहतूक व्यवस्थित करू शकतो. त्यासाठी बिल्ला दिला जातो. आणि बिल्ला काढण्यासाठी 15 वर्ष राज्याचा वास्तव्याचा दाखला लागतो आणि महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, त्याच्यामुळं त्याला मराठी बोलणं आणि ज्या विभागात तो रिक्षा चालवणार आहे, बिल्ला मागतोय, बिल्ला काढणार आहे, त्या विभागातली त्याला भौगोलिक परिस्थिती माहिती आहे. म्हणजे तिथले हॉस्पिटल्स म्हणा किंवा काही सरकारी कार्यालय, म्हणजे त्या एरियाची नावं वगैरे त्याला माहिती आहे की प्रवाशांना तो सुरक्षित तिथं पोचवू शकतो. बिल्ला मिळतो. बिल्ला मिळाल्यानंतर तुम्ही आता बिल्ला म्हणजे पितळी बिल्ला मिळत नाही, लायसन मिळालं, बिल्ल्याची टेस्ट झाली की मग तुम्हाला 50 रुपये भरून पिवळं ओळखपत्र, म्हणजे तोच बिल्ला आयडेंटिटी कार्ड आहे आणि ते गळ्यात अथवा खिशाला लॅमिनेशन करून लावायचं आहे. मग तुम्ही ऑनलाईनला 500 रुपये भरून तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे लायसन बिल्ला काढताना तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन लागतं, म्हणजे तुमच्यावर कुठलाही गुन्हा नाही, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे 15 वर्षाचा दाखला, पोलीस व्हेरिफिकेशन ही कागदपत्र सर्व लागतात की तुम्ही मग समजा इथलं मग आधार कार्ड, तुम्हाला कुठं राहतायचा तिथलं लाईट बिल वगैरे, किंवा तुमचा काय जन्माचा दाखला किंवा बँकेचं पुस्तक आणि किंवा तुमच्या नावावरचा गॅस बाटला असेल तरी त्याचं प्रेझेंट समयचं बिल बाटला घेतलेल्याची ही कागदपत्रं लागतातच. पण तिथं काय RTOमध्ये सगळा झमेलाच असतो आणि तिथं गुरु आणखीन RTOवाले दे धनाधन दे धनाधन चालूच असते. खिशात माल टाकायचं, परमिट बी द्यायचं आणि बिल्ला बी द्यायचा, हे असले सगळे लफडे असतात. कायद्यानुसार जे परमिट दिलेले आहेत किंवा बेकायदेशीरपणे परमिट दिलेले आहेत ती शासनानं तात्काळ चौकशी करावी आणि असे दोषी परमिट ही कॅन्सल करावी किंवा ज्या अधिकाऱ्यांनी अशी परमिट दिलेली आहेत किंवा बिल्ले दिलेले आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी. म्हणजे बिल्ला देतेवेळी RTO अधिकाऱ्यांना मौखिक परीक्षा म्हणजे तोंडी परीक्षा ही घ्यावी लागते. त्यांना साधं मराठीतलं 10-12 प्रश्न विचारायचे असतात आणि त्याची त्यांना पटापट उत्तर द्यायचे आहेत. म्हणजे तर बाबा हा तुला बिल्ला कशासाठी पाहिजे, तू राहतोस कुठं, तुझ्याकडे काय आधार कार्ड आहे का, पॅन कार्ड आहे का, तुझ्याकडे काय राशन कार्ड आहे का, म्हणजे ह्या असल्या साध्या गोष्टीची तोंडी परीक्षा घ्यायची असते आणि लेखी परीक्षा घ्यायची असते. तेच त्यानं कागदावरती RTO अधिकाऱ्याच्या समोर फटाफट लिहून द्यायचं असतं, मगच त्याला RTO अधिकारी बिल्ला देतात. परंतु आता बिल्ले देताना 2-2 हजार रुपये खातात आणि हे कसलं काय हो सगळा झोल असतोय त्यांचा. कारण शासन यंत्रणाच भ्रष्ट आहे, त्याच्यामुळं वाहतूक व्यवस्थेवरती हा उलटा परिणाम झालेला आहे. शिवाय आता आपलं वाहन घेतल्यानंतर मीटरनंच व्यवसाय करायचा असतो. शेअर रिक्षा वगैरे हे एक काय आहे त्याच्यात सगळा घोळच आहे. कारण नेत्या लोकांचे फोटो लावायचा, मुख्यमंत्र्यांचा फोटो लावायचा, तिथून शेअर रिक्षा चालू करायची आणि दररोजची 50-50 रुपये, 20-20 रुपये, 30-30 रुपये उघराणी करायची. काही कायदे सांगायचे नाहीत, काही सांगायचे नाहीत. मग मग सरकार बदललं की पुन्हा त्या मंत्र्यांचे फोटो लावायचे. हाच इथं झोल चाललेला असतो. परंतु सेवा ही सुधारली जात नाही. रिक्षा चालकांना चांगलं सांगितलं जात नाही. व्हिडिओ प्रत्येकानं पूर्ण ऐकत जावा, शेअर करत जावा, जेणेकरून कायदे करावे. जर गळ्याला किंवा खिशाला रिक्षा टॅक्सीवाल्यांच्या ते पिवळं ओळखपत्र नसलं तर हवालदार बिंदासपैकी फाईन मारू शकतात. पिवळं ओळखपत्र काढायचं ही जबाबदारी 50 रुपयाचं RTOला मिळतं, ही रिक्षा टॅक्सीवाल्याची आहे. रिक्षा टॅक्सी आपण चालवतो म्हणजे बिल्ला प्रथमदर्शनी प्रवाशांना दिसला पाहिजे. मग ते पिवळं ओळखपत्र जे असतं तोच बिल्ला आहे आणि तोच जर तुमच्याकडे नसेल, गळ्याला लॅमिनेशन करून लावायचं आहे, गळ्याला किंवा खिशाला तुमच्या सोयीनं लावायचं आहे. ते काही गळ्याला लावायला पाहिजे असं काही नाही, खिशाला प्रथमदर्शनी त्याला म्हणजे कुणालाही तो पटकन दिसला पाहिजे. आणि नेमकं इथं सगळं उलटं चाललेलं असतं आणि शासन यंत्रणा भ्रष्ट असल्यामुळं वाहतूक व्यवस्था सुधारत नाही, हेही प्रत्येकानं लक्षात घ्या. ज्यांना रिक्षा टॅक्सीचे परवाने काढायचे ते काढा जावा. आता पर्यटक परवाने जे असतात ते तुम्हाला 8 वर्षासाठी त्या गाडीचं आयुष्य असतं. 8 वर्षानंतर तो पर्यटक परवाना चालू शकत नाही. शिवाय त्याला भाडं जे आहे ते त्याला शासन ठरवू शकत नाही, त्याच्यासाठी कायदाच नाही, कायदा करावा लागेल. परंतु ओला कोला पर्यटक परवान्याच्या गाड्या ह्या बेकायदेशीरपणे स्थानिक व्यवसाय करतात. ओला कोलासुद्धा एक हा आधुनिक माफिया आहे. म्हणजे रिक्षा टॅक्सीवाल्यानं बदल केला पाहिजे आपल्या व्यवसायात आणि मीटरनंच व्यवसाय हा करायला पाहिजे, हे मात्र कोणी विसरू नका. आणि मराठी लोकांनी पर्यटक परवाना घेण्यापेक्षा तुम्ही टॅक्सीचा परवाना काढा, मीटरवाल्या टॅक्सीचा, काळ्या पिवळ्या टॅक्सीचा. तुम्हाला तो 4 सीटचा परवाना मिळतो, 6 सीटचा मिळतो. शिवाय कुल कॅबचा बी परवाना मिळतो आणि त्यांना शासन भाडं ठरवून देतं, मीटर असतं त्याला. पण पर्यटक परवान्याच्या गाड्या ह्या बेकायदेशीर चालतात, त्यांना स्थानिक व्यवसायच करता येत नाहीत. हे मात्र तितकंच सत्य आहे, कायद्यानुसारच आहे. बेकायदेशीर काम चाललेलं असतं. शासनानं कडक कारवाई करून ह्यांचे पेपर तपासून, कायदे तपासून कारवाई करावी. धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करा.